नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे अपघाताची, पाहूया सविस्तर. आपारा पेठहून निर्मलगोंड जेवली नाक्याकडे जाणाऱ्या रोडवर भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने शेतकऱ्याच्या बैलगाडीला जोराचा धक्का दिल्याने बैलगाडीसह शेतकरी पुलावरून खाली पाण्यात कोसळला आणि त्यातच एका बैलाचा जागीच मृत्यू झाला, तर एक बैल गंभीररित्या जखमी झाला आहे. तर नागन्ना पोतन्ना कोतुलगाव हा शेतकरी या अपघातातून बालबाल बचावला आहे. ही घटना आपारापेठून गोंडजेवली नाक्याकडे जाणाऱ्या रोडवरील श्रीधर रेड्डी यांच्या शेताजवळील अरुंद पुलावर ही घटना 20 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9 वाजल्याच्या सुमारास घडली आहे, अशी माहिती येथील माजी जिल्हा परिषद सदस्य सूर्यकांत आरंडकर, माजी तंटामुक्ती अध्यक्ष विनायक देशमुख व सरपंच शेख अब्दुल रब व पोलीस पाटील भूमा रेड्डी लोकावार यांनी ही माहिती दिली आहे. नांदेडच्या किनवट तालुक्यातील आपारापेठ येथील नागन्ना पोतन्ना कोतुलगाव हा शेतकरी वैयक्तिक खाजगी कामासाठी बैलगाडीने छोटे गोटे शेताकडे नेत असताना भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने या बैलगाडीला जोराचा धक्का दिल्याने बैलगाडीसह शेतकरी नागन्ना पोतन्ना कोतुलगाव हा शेतकरी पुलावरून खाली पाण्यात कोसळल्याने एका बैलाचा जागीच मृत्यू झाला. तर इतर शेतकऱ्यांनी या घटनेकडे धाव घेत दुसऱ्या बैलाला वाचवण्यासाठी विळ्याने दोरखंड कापून गंभीररित्या जखमी झालेल्या बैलाला वाचवले आहे. तर नागन्ना कोतुलगाव हा अपंग शेतकरी या गंभीर घटनेतून बालबाल वाचला आहे. या घटनेची माहिती येथील पोलीस पाटील भूमारेड्डी राजन्ना लोकावार यांनी त्यांच्या संबंधित विभागाला दिली असून महसूल विभागाच्या तलाठी निताली गाडकर या घटनास्थळाचा पंचनामा करण्यासाठी येत असल्याचे पोलीस पाटील भूमारेड्डी यांनी सांगितले आहे. या घटनेची माहिती मिळताच येथील माजी सरपंच भोज्या रेड्डी, प्रदीप सावते यांच्यासह गावातील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.